अक्षय तृतीयेच्या आपणा सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वात आधी सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी गोड आनंदाची बातमी बघा. नंदुरबारमध्ये 33 लाख बहिणींना 3000 रुपये असे 2 हप्ते जमा झालेले आहे, असे स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे स्वतः लाईव्ह सांगत आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ नसेल पाहिला तर लवकर जाऊन बघा, कारण की तो व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे. तर 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये नंदुरबारला 33 लाख बहिणींना एप्रिल आणि मे असे 2 महिन्याचे हप्ते हे जमा झालेले आहे. तर लाडक्या बहिणी, तुमची अक्षय तृतीया गोड आणि आनंदात साजरी होणार आहे. ज्या बहिणींना आज पैसे नाही आले त्या बहिणींना आता उद्यासुद्धा महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे, तर उद्यासुद्धा तुम्हाला 3000 रुपये येतील.